सल्ला देण्याइतका मी मोठा नाही. मी त्यांना अजितदादांना ॲप्रिसिएट करताना, अजितदादांचं कौतुक करताना मी असं म्हटलं की त्यांनी खूप मेहनतीने एवढे वर्ष त्यासाठी राजकारणामध्ये घालवावी लागली, एक आदरयुक्त भीती निर्माण केली. तर प्रशासन तर खूप टरकायचं, हे दादा विचारण्यापूर्वी कर रे फाईल ती पूर्ण. मी त्यांना असं म्हटलं, आता हे सगळं सगळंच तुमच्याकडे आलं आहे, तर तुमच्याकडे आल्यामुळे तुम्हाला पण एक आदरयुक्त भीती निर्माण करायला लागेल ना, ते प्रशासन तसं सहजासहजी कोणाला जुमानत नाही. त्यात सल्ला नाही, विश्लेषण जास्त आहे.
दादा, अजितदादांच्या अ, अपघाती निधनानंतर आता राजकारण सुरू झालेलं आहे.
अ, सर अ,
रोहित पवारांनी सुद्धा काही अ, आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, तर याकडे काय, हा घातच आहे असं रोहित पवारांचं हे म्हणणं आहे.
सर, मी वारंवार ही मांडणी केली आहे की लोकशाहीमध्ये कोणालाही काही म्हणायला परवानगी, त्याला लोकशाही म्हणतात. फक्त ह्या देशामध्ये सत्तेचाळीस नंतर एकोणीस महिने पंच्याहत्तर ते पुढे एकोणीस महिने असे गेले, पंच्याहत्तर सत्याहत्तर, त्याच्यात स्वर्गीय इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली. हे तुम्हाला मला विचारायलाही परवानगी नव्हती, लगेच आत टाकलं असतं, लिहायला परवानगी नव्हती. तो एकोणीस महिन्याचा कालावधी सोडला तर ह्या देशामध्ये कोणालाही काही संशय व्यक्त करायला परवानगी आहे, आरोप करायला परवानगी आहे, काय पाहिजे ते करायला परवानगी आहे. रोहित पवार तर अजितदादांच्या कुटुंबातले सदस्य आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतंय की बा काहीतरी घातपात आहे, तर त्यांनी तो व्यक्त केला पाहिजे. पण त्यांनी तो असा माध्यमांपुढे व्यक्त करून होणार नाही. एखादा विषय आपल्या देशामध्ये ती एक गोष्ट करायला लागेल जी विदेशात असते, की एखाद्या गोष्टीच्या मुळापर्यंत जातात, अभ्यास करतात, प्रयत्न करतात, यंत्रणा लावतात, मेहनत घेतात. आपल्याकडे त्याची काही कोणाची तयारी नसते. आपलं उठायचं, तुम्ही अलीकडे एका वेळेला माझ्यासमोर कमीच आहेत, एकदम वीस वीस बूम समोर ठेवले ते आम्हाला एकदम स्फुरण चढतं. म्हणजे पुन्हा एकदा मी रोहित पवार टीका करत नाही, पण परिणामी एखाद्या विषयाला प्रेसमध्ये मांडून काय होणार, लोकांना कळलं, पुढे काय व्हायचं, तर संबंधित एजन्सीकडे कंप्लेंट करणं, पुरावे गोळा करणं, पुरावे गोळा करणं, एजन्सीज लावणं आणि सोडायचंच नाही, मुळापर्यंत जायचं. असं रोहित पवारांनी करावं. चौक चौकशी समित्या तर खूप नेमल्या गेल्या आहेत, त्यांच्यापुढे त्यांनी सगळे पुरावे करावेत.
सर शंभू
हां,
सर श- शंभूराज देसाईंनी भाजपला आणि पर्यायाने एक प्रकारे तुम्हाला एक इशारा दिलेला आहे, म्हणजे अ, सांगली महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांवरून एका लुगड्यावर बाई म्हातारी होत नाही, आमची भूमिका ठरवणार आहे भाजप कोण, असं त्यांनी थेट इशारा दिला.
शंभूराज देसाई हे माझे मित्रही आहेत, माझे नेतेही आहेत आणि त्यामुळे मित्राला काही बोलता येतं तसं ते बोलले असतील, मला त्याचा राग बिलकुल नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की राजकारणामध्ये सगळं गणित हे भावनेशी जोडलेलं जसं असतं तसं संख्येशी जोडलेलं असतं. ज्या वेळेला एकोणीसला सरकार गेलं त्यावेळेला एकशे एकसष्ट जागा भारतीय जनता पार्टीच्या, शिवसेनेच्या आणि एकोणतीस अपक्ष एकशे नव्वद असूनही सरकार गेलं. का गेलं? तर त्या एकशे एकसष्ट मधल्या चोपन्न का पंचावन्न शिवसेनेने बाहेर जायचा निर्णय केला, मग संख्याबळ कमी झालं.
मग आम्ही त्यांना कोसायचं का, त्यांना दोष द्यायचा का? त्यांनी त्यांचा त्यांचा निर्णय केला. पुन्हा एकदा त्या चोपन्न मधले चाळीस जण तुम्ही बाहेर पडलात, मग इकडे एकशे बाराचे चाळीस जोडल्यामुळे एकशे बासष्ट झाले, एकशे बावन्न झाले. मग अजितदादांचे चाळीस जॉईन झाले. हे सगळं मग असं म्हणूया का किंवा तुम्ही त्यावेळेला भावनेचा विचार का नाही केला? राजकारणामध्ये जी लोकशाही आपण स्वीकारली तर ज्याचा एक जास्त त्याचं सरकार. हा, आता ते कसंही करून करावं का बहुमत, हा परिस्थितीनुसार प्रसंगानुसार त्याचं वेगळं उत्तर असतं. तसं सांगली महानगरपालिकेमध्ये आधीच्या टर्ममध्ये सत्ता बीजेपीची होती. बीजेपीचे एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्रेचाळीस जण होते. शिवसेनेचा एकही नव्हता. मला म्हणणं आहे काळाच्या ओघात शिवसेनेची ताकद वाढली म्हणून तर आम्ही युती करायला झालो तयार झालो. पण युती करत असताना आठ जागा आम्ही दिल्या, त्यात प्रत्येक वेळेला शिवसेनेचा कोणतरी एक वेगळा नेता एक वेगळी यादी घेऊन यायचा. एक सेटिंग जे असतं ना, तयार झालेलं असतं की कोणाकोणाला कुठे कुठे उभं करायचं. एनिवे त्या खोलात मला जायचं नाही, तुमच्या एवढा वेळी घ्यायचं नाही मला. तर त्यामुळे काही ती युती झाली नाही. मग ती युती झाली नाही तर त्यांनी एकदम चाळीस बेचाळीस ठिकाणी उमेदवार उभे केले. त्यातून बीजेपीचे अनेक उमेदवार पडले, नाहीतर बीजेपीची एकोणचाळीस एकोणचाळीस स्थिती आली नसती. चांगले मागच्या वेळेसारखं त्रेचाळीस पंचेचाळीस पन्नास, माझं तर म्हणणं होतं पंचावन्न झाले असते. चला उभे राहिल्यात. तुमच्या मतं खाण्यामुळे, तुम्ही मतं घेण्यामुळे बीजेपीचे उमेदवार पडले, दोन तुमचे आले. आता हे तुमचं आणि आमचं म्हणणंही मला मनाला त्रास देणार आहे, आपण माहिती म्हणून एकत्र, पण दोन आले. मग त्या दोनला घेऊन इक्वल झाल्यामुळे आपण सरकार बनवायचं ठरवलं का तर एक्केचाळीस झाले असते, मग उपमहापौर तुम्हाला देणारच होतो. तेवढ्यात अजितदादांकडून निरोप आला, म्हणजे अजितदादा जाण्याच्या आदल्या दिवशी हा हा हे बोलणं झालं की बा मी माझे सोळा देतो, आता आम्ही ते सोळा घ्यायचे का तुमचे दोन घ्यायचे? तर आम्ही त्या सोळाला हो म्हटलं आणि सोळा असल्यामुळे त्यांना उपमहापौरपद दिलं, तुम्हाला देता आलं नाही. पण त्या दोन जणांना, ते दोघेही बीजेपीचे डा डायरेक्ट ॲक्टिव्हिस्ट पदाधिकारी, बावडेकर तर चार वेळा बीजेपीच्या तिकिटावर नगरसेवक झालेले आहेत, वनखंडे तर आमच्या अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष, तरी शिवसेनेत गेले, शिवसेना चिन्हावर लढले, तर तुमचे नगरसेवक झाले, ते आमचे कार्यकर्ते. त्या दोघांना आपण असं म्हटलं की बा आता सगळं सेटिंग पूर्ण झालं, एकोणचाळीस अधिक सोळा पंचावन्न झाल्यामुळे दोनला काय द्यायचं हे आपण ठरवू. आणि लोकल लेवलला हा संवाद चांगला झाला आहे. आता यावर शंभूराज देसाईंना असं वाटतं की आम्ही फसवलं. आता असं फसवलं तर मग प्रत्येकच पार्टीचा दहा वर्षाचा पाच वर्षाचा इतिहास लिहिला तर कोणीतरी कोणाला तरी फसवलेला आहेच ना. पण ती पुन्हा एकदा त्याच्यावर मी टीका करत नाही, कारण हे वारंवार म्हणणं असतं शिवसेनेचं की आम्ही बाहेर पडलो म्हणून तुम्ही मंत्री झाला. तर तुम्ही असं म्हणता, आम्हाला वेगळंही म्हणता येईल, पण आम्ही ते म्हणणार नाही. पण असं संख्येचं गणित हे तुम्ही वेळोवेळी जमवत राहिलातच ना, आणि त्यामुळे काही सांगलीमध्ये सहभागी करून घेत नाही असं नाही आहे. फक्त संख्या एकदम एकोणचाळीस अधिक सोळा पंचावन्न झाल्यामुळे उपमहापौर देण्याच्या ऐवजी आणखीन काही देऊ. पाच वर्ष रिझर्वेशनची, प्रामुख्याने ओबीसी रिझर्वेशनची, इतर मागासवर्गीय आरक्षणाची केस दावा हा सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू असल्यामुळे स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच झाल्या नव्हत्या. नगरपालिका नाही, महानगरपालिका नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही. फायनली अनेक वेळेला तारखा पडल्यानंतर चार चार पाच पाच वर्ष लोकनियुक्त प्रशासन नसल्यामुळे न्यायालयाने निर्णय दिला की ह्या केसचा निकाल लागेल तो लागेल, तोपर्यंत तुम्ही निवडणुका घ्यायला सुरुवात करा आणि आमच्या फायनल निर्णयाच्या अधीन राहून करा. निर्णय असा आला किंवा हे अबोव्ह फिफ्टी आरक्षण आम्हाला मान्य नाही असं न्यायालयाने म्हटलं तर झालेल्या निवडणुका सुद्धा कॅन्सल होतात. शेवटी कुठेतरी ॲक्सेप्ट करायला हवं होतं, त्यामुळे शासनाने हे स्वीकारलं आणि निवडणुका सुरू झाल्या. परिणामी दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिकांच्या झाल्या, एवढ्या कधीच एका वेळेला झाल्या नाही. मग एकोणतीस महानगरपालिकांच्या झाल्या आणि आता चौतीस झेडपीच्या व्हायच्या. तर पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की पन्नास अभाव आहे, पन्नास टक्के आरक्षण वर आहे, अशांना आता घेताच येणार नाही. बारा ज्या पन्नास बिलो आहे त्यांच्या घ्या, पण तरी बारा झाल्या. तीन महिने त्यावेळी ओनली निवडणूक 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 निवडणूक. या सगळ्यातून एक दोन दिवस, कारण माझं झालं असं की एकोणीसला मी माझ्या श्रेष्ठींच्या मान्य अमितभाईंच्या सूचनेप्रमाणे कोल्हापूरचा निवासी असूनही, विधान परिषद सदस्य कोल्हापूरचा असूनही, पदवीधरचा आमदार कोल्हापूरचा असूनही पुण्याला येऊन लढलो. तेव्हापासून घर शिफ्ट न केल्यामुळे घर नावाचा विषय फार राहिलाच नाही. परिणामी आता निवडणुकांनंतर असा निर्णय केला की दोन दिवस इथे पावसला येऊन राहावं, पुन्हा दोन दिवसानंतर आहेच सगळं आपण. पण तुम्ही आता भेटलात तर निवडणुका का नव्हत्या झाल्या याची पार्श्वभूमी सांगितली, केवढ्या मोठ्या संख्येने झाल्या तेवढे सांगितले, तर विचारच विचारा. कसं आहे की मी एका आई वडील दोघेही गिरणी कामगार होते अशा कुटुंबातला मुलगा असल्यामुळे हे मोठमोठं राजकारण काही आपल्याला कळत नाही. आता काय झालेलं आहे की सगळ्या स्टोऱ्याच आहेत ना, थोडीच कोणी अजितदादांना विचारायला जाणार आहे. माझं भाग्य असं की आदल्या दिवशी सांगली विषयामध्ये जो समझोता झाला तो त्यांनी ताबडतोब माझ्यासमोर त्यांच्या जिल्हा अध्यक्षांना जगदाळेंना कळवला, नाहीतर माझी पण पंचायत झाली असती. जगदाळे म्हणाले की काय कोण सांगणार की दादा असं म्हणाले होते. तो माझं सुदैव दोघांना फोन केला त्यांनी, माजी महापौर त्यांचा सूर्यवंशी त्याला फोन केला, त्यांचा गटनेता केबिनच्या बाहेरच बसला होता महिन्यातून मागून, असं शशिकांत शिंदे म्हणाल्यानंतर कोण म्हण कोण त्याचं खरं खोटं करणार? तर माझ्यासारख्याने अशा विषयात जाऊच नाही. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार होते की नाही, त्यांचे प्रमुख सुप्रियाताई असणार होती का अजितदादा असणार होती, अजितदादा सुप्रियाताईच्या अंडर काम करणार होते का सुप्रियाताई अजितदादाच्या अंडर काम करणार होती, सगळे आता अजितदादा नसल्यामुळे चर्चा आहेत आणि त्या चर्चांमध्ये माझ्यासारख्या सामान्य माणसाने पडू नये.
तर मनोज जरांगे यांच्या मुंबई आंदोलनानंतर लागू केलेल्या हैदराबाद गॅझेटनुसार केवळ तीनशे दहा लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं. मग आंदोलन यशस्वी कसं झालं असा प्रश्न आता मराठा आंदोलकच विचारत आहेत. आंदोलन फसलं का अशी देखील चर्चा सुरू आहे.
काही आंदोलन फसलं नाही. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे खूप मोठ्या संख्येने हैदराबाद गॅझेटमध्ये काय झालं की हैदराबाद गॅझेटमध्ये व्यक्तीच्या नोंदी नाही आहेत, गटाच्या नोंदी आहेत. ह्या गावामध्ये चारशे कुटुंब मराठी होती, पण त्या गावामध्ये दोनशे कुटुंब ही ओबीसी होती, शंभर कुटुंब एस सी होती. मग कोणती की ज्यांना आपण ओबीसी म्हणणार, असा तो विषय असल्यामुळे हैदराबाद गॅझेटमधून किती जणांना मिळाले मला माहीत नाही. पण मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, शेवटी हा विषय मराठवाड्यापुरता जास्त आहे, बाकीच्या सगळ्या ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्या आणि काही लाख मराठे हे कुणबी होऊन ओबीसी झाले. मराठवाड्यामध्ये अपार्ट पण हैदराबाद गॅझेट खूप नोंदी मिळाल्या. ॲज पर माय नॉलेज अठ्ठेचाळीस हजार वगैरे नोंदी मिळाल्या. एक नोंद ही तीनशे सर्टिफिकेट क्रिएट करते, मग त्यांच्या मुलांना मिळते, त्यांच्या चुलत भावांना मिळते, अशी ती क्रिएट होत होत तीनशे जणांना मिळते. आणि तसं विचार करता तर बारा लाख मिळाला. आता प्रत्येक नोंद आणि प्रत्येकच दाखला हा जात पडताळणीमध्ये, व्हेरिफिकेशनमध्ये कन्व्हर्ट होतो असं नाही. दाखला मिळाला, पडताळणीमध्ये लक्षात आलं की हा दाखला, ह्या दाखल्यावर तुम्हाला ही कास्ट देता येणार नाही, तर तो दाखला तुम्ही असूनही तुम्ही त्याच्यावर निवडणूक लढवता, तुम्ही त्याच्यावर नोकरी मिळवता, तुम्ही ॲडमिशन मिळवता, ते सगळं कॅन्सल. आणि मला असं वाटतं की थोडं सामाजिक चळवळीमधल्या सगळ्यांनी आता या सगळ्या कायदेशीर बाबींचा नीट अभ्यास केला पाहिजे, कारण सर्वसामान्य माणूस तुम्ही जे म्हणता त्याच्यावर विश्वास ठेवून मार्गक्रमण करत असतो. तर हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेटमध्ये इंडिव्हिज्युअल चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील कुणबी अशी नोंद सापडली का? तर ती गठ्ठ्याने सापडली. मग हैदराबाद गॅझेटच्या मर्यादा आहेत का? माहीत नाही. हैदराबाद गॅझेटसाठी आणि एकूणच मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी रिटायर्ड जज शिंदेची समिती जी आपण घेते, ते बिचारे इतकं काम करतात, दिल्लीत जातात, हैदराबाद जातात, मग वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जातात, ते खूप मेहनत घेत आहेत. त्यामुळे हैदराबाद गॅझेटमध्ये गठ्ठ्याने सापडलेल्या कुणबी नोंदी ह्या इंडिव्हिज्युअलला कशा शिफ्ट करता येतील त्याचा अजूनही कोणाला निर्णय करता आलेला नाही.
दादा, मंत्रालयातील नरहरी झिरवळांच्या
तर नरहरी झिरवाळ यांच्या मंत्रालयातील कार्यालयावरच थेट छापा पडलेला आहे.
हो.
रद्द परवान्याचे नूतनीकरण करण्यासाठी लिपिक राजेंद्र ढेरंगेनं पस्तीस हजाराची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलेलं आहे.
असं आहे की मंत्री कार्यालयामध्ये जरी एखादा अधिकारी सापडला असेल तरी त्याचा मंत्र्यांकडे दोष जात नाही. याच्यासाठी शेवटी तो मंत्री कोणाकोणाला असं काय एक दुर्बीण घेऊन फिरणार का? चुकीचं झालं असं मंत्रालयात होता कामा नये, ही स्टेज येता कामा नये. पण ती एका माणसाने केलेला घपला आहे, त्याला त्याची शिक्षा होईल. पण एकदम मंत्रालयात मंत्रालयात कसं सापडलं, मंत्रालयामुळे कसं सापडलं, तर आता दिवसभरात मंत्रालयात येणारी संख्या काही हजार आहे. मंत्रालयात काम करणारा सरकारी नोकरवर्ग काही हजार आहे. <clears throat> म्हणजे मग हे होऊ द्यायचं का? हे झालंय चांगलं झालं का? हे होऊ द्यायचं नाही, हे चांगलं झालेलं नाही, हे चिंताजनक आहे. पण घडलेली घटना जी आहे ती सदा सर्व सदा सर्व काळ पैशाच्या मोहात पडणारी माणसं जी वाढली की ज्यांना स्मॉल is beauty नावाचं पुस्तक आहे, हे सगळ्यांना तर वाटा मराठी करून वाचायला दिलं पाहिजे. थोड थोडक्यामध्ये मजा आहे. तर ते काय काय जणांचे बुका इतके असतात की त्यांचं काही पोटच भरत नाही, त्याला काय करावं?
चला. अजित पवारांच्या अपघातावरून राष्ट्रवादीत अंतर्गत कलह पाहायला मिळते, कारण अमोल मिटकरी, सुरज चव्हाण आणि रुपाली ठोंबरे यांनी अजित पवार यांच्या घातपात असल्याचा सूर लावल्यानं पक्षांतर्गतच नाराजी असल्याचं मिळतंय, तर सुनेत्रा पवारांचंही रोहित पवारांना समर्थन असल्याची चर्चा आहे.
एकनाथ शिंदे
असं आहे, अजितदादांची राष्ट्रवादी, पवार साहेबांची राष्ट्रवादी या विषयात आता पत्रकारांनी पडू नये आणि अन्य कोणी पडू नये, त्यांना त्यांचं त्यांचं करू द्यावं.
सर
तर एक लास्ट प्रश्न, चंद्रपूर अ, मधल्या महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौराच्या शपथविधी सोहळ्या सोहळ्यावरून सध्या मुनगंटीवार आणि अ, जोरगेवार यांच्यामध्ये अ, शाब्दिक
आमचे प्रदेश अध्यक्ष अशा सगळ्या गोष्टी डील करायला म्हणजे हाताळायला खूप समर्थ आहेत आणि आमच्याकडे एक शिस्त आहे की ज्याचं काम त्याने करायचं. रवीजी म्हणजे आमचे राज्याचे अध्यक्ष पाहतील काय
सर एकनाथ शिंदे यांनी आदेश केलेले आहेत की बांगलादेशीमध्ये कारवाई करा.
बंगला
बांगलादेशी.
बांगलादेशींवरती कारवाई करा.
त्यांनी अतिशय योग्य आदेश त्यांनी काढला आहे, याची अतिशय कठोर अंमलबजावणी केली पाहिजे. आज पुण्यामध्ये फर्ग्युसन रोडला चला, नव्वद टक्के ऐंशी टक्के फेरीवाले बांगलादेशी आहेत. परत ते गप व्यवसाय करतील नाही, ते आपल्या मुलीबाळींशी चुकीचा व्यवहार करतात, त्यांना आकर्षण निर्माण करतात, त्यातून लव जिहादसारखे प्रकार होत आहेत. हा मोठा सिरियस विषय आहे. पुण्यात आता भारतीय जनता पार्टी सत्ता आली आहे, मध्ये चार पाच वर्ष प्रशासक राज होतं. आता आम्ही मी आणि प्रमुख माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी ते सगळ्यांना आदेश दिला आहे की बिलकुल चालणार नाही. मी एकदा कारवाई झाली की आठ दिवस थांबतात, पण येऊन बसतात. त्यामुळे एकनाथजींनी अतिशय योग्य भूमिका घेतली आहे. देवेंद्रजींनी, एकनाथजींनी, आता सुनेत्रा वहिनींनी की गावागावामध्ये आढावे घेतले पाहिजे, चेक करा सगळ्यांना. आता त्यातला एक मोठा प्रॉब्लेम काय असतो की असे बांगलादेशी सापडले त्यांना बाहेर पाठवणे, ज्याला इंग्लिशमध्ये डिपोर्ट म्हणतात, त्याची प्रक्रिया भयंकर जटिल आहे, ती सोपी करायला पाहिजे असं वाटतं.